नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज येडेवरचं कारण असं होतं, बऱ्याच शेतकऱ्याची कमेंट होती बा प्लॉट जास्त पिवळे पडतात. पिवळे का पडतात? कारण आता सततचा पाऊस असल्यामुळे आज जमिनीमधलं जे आपण खतं वगैरे दिलेले आहे ते पूर्ण पावसानं निघून गेलेले, लिचट झालेले आहे. तर आपण आज सल्फर 80% मधलं आपल्याला शेतीत देणं गरजेचं आहे. कारण का आता सततचा पाऊस पडतो आणि जमीन मेनचट होती आणि जमीन आता गारठलेली आहे. तर आपल्याला त्यातून जवळपास सल्फर देऊन आपल्याला वेटिंग देणे. सल्फरचे कार्य असे असतात, जमीन आतापर्यंत बुरशी 2 ते 4 इंचावर होती. आता बुरशी जमिनीतून थंडीमुळे कारण आता 1 फुटावर बुरशी, एका फुटातून बुरशीवर येत असतील आणि आपल्याला त्याकरता सल्फर आपण कधी दिलं तर आपल्या बुरशीनाशकचं बी चांगलं काम होत आहे आणि एक याला एक मॅक्रोन्यूट्रन सुद्धा भेटतंय, म्हणजे खडा पोस होण्याकरता हे बी चांगलं होत आहे. तर सल्फरचे कार्य असे असतात, आता आपला खडवा बनवत आहे आणि खडा बनवत असताना आपल्याला सल्फर देणं जास्त गरजेचं असतं. आता बरेच काही इतर कंपन्या सांगतात बा तुम्ही ही फवारणी करा, ती फवारणी करा. फवारणीतून आता करपा जात नसतो, आपला थोडीफार नॉर्मलमध्ये आळी करता आणि धुक्या करता थोडी एखादी नॉर्मल इम्प्रेशन किंवा M45 या फवारणी आपण साध्या साध्या करू शकतात. पण आपल्याला जास्त करपा आपल्या जमिनीतून आता काढणं गरजेचं आहे. आपण सल्फर दिल्याच्या नंतर ऑटोमॅटिक आपला करपा निघून जाणार आहे. तरी आपण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं, कारण आपण आता याला सल्फर दिलेला आहे. आता पिवळा पडलेला आहे प्लॉट, पहिला प्लॉट पिवळा होता, आता थोडा गिरनेरी आलेली आहे. तर आपण सल्फर दिल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसांना आपला हेमिक आणि <clears throat> मायक्रोराजा देणं गरजेचं आहे. मायक्रोराजा हेमिक दिल्याच्या नंतर ते 3 ते 4 दिवसांना आपल्याला आता इंडेकॉनचं 4247 देणं गरजेचं आहे. कारण आपला आपण एखादं खतं वगैरे देत असेल तर आपल्याला खतं देणे गरजेचे आहे. कारण आणि आपल्याला चांगली कंपनी निवडणे गरजेचे आहे. बा तिचे रिझल्ट आहे हे ते आज काही भरपूर काही कंपन्याचे आज 4247 झालेले आहे, पण इंडेकॉनचे 4247 सारखे आज लोक रिझल्ट कुठे मिळेल नाहीये. त्यातून आपण शेतकऱ्याला सांगू शकतो बाबा ज्या कमी खर्चात ज्या कसं उत्पन्न निघन. आज आपण बरेच काही शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक याला काही बघतोय आणि ते त्याचे मार्केटिंग करता, ते एका खड्यामध्ये 2-3 खडे घालून त्यांनी तुम्हाला दाखवता बा आमचे खडे असे झालेले आहे. तसं नसतं, काही काही ती काही जादूची छडी नाही आहे का एका एका 4 दिवसामध्ये तुमचा मोठा खडा होईल. प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी करायला 6 ते 7 महिने लागत असतात. पण ते काय सांगता नाही, आम्ही आमचं हे केलं आणि लगे काही एखादी जादूची छडी मारली म्हणजे लगेच तुमचा खाडा मोठा होईल तसं नसतं बाबा. कोणत्या औषधामध्ये काही नसतं, थोडाफार फरक पडू शकतो. बरं, ते म्हणता आमच्या औषधामध्ये रिझल्ट आहे. आपण कृषी दुकानदाराकडे जातो, कृषी दुकानदार आपल्याला सांगतोय बा आता हे एक आता कंपनीचं औषध घेणार पण एक बकेट देतो, बकेट सोबत एक टॉनिक देतोय. कारण मग एका प्रोडक्टमध्ये रिझल्ट आहे ना, तर मग तुम्हाला बकेट तुम्ही देत येता एखादी मॅक्रोन्यूट्रनची, मग त्याच्यासोबत एखादं टॉनिक का देतात? कारण त्या प्रोडक्टमध्ये म्हणे एका रिझल्ट यायला पाहिजे ना. काही नाही, मग तसं नसतं बाबा होते, कारण काही रिझल्ट त्या बकेटचं मिळतो, काही त्याच्यातून मिळतो. आणि मग आपण काय समजतो बा आपल्या बकेटीचा भरपूर काही रिझल्ट आला. बरेच काही शेतकरी फसतात, त्यातून आपण हे सांगू लागलो. आता सल्फर देणं गरजेचं आहे. सल्फर दिलं तर तुमचा जमिनीतून करपा कमी होईल आणि थोडं गिरनेरी जास्त प्लॉटला आता खर्च न करता आता आपण स्फुरद आणि पोटॅश युक्त खतं कशी दिल्या जातील आपल्याला त्याच्यावर लक्ष करणं आहे. त्याच्याकरता 05234 झालं, 0050 झालं, 4247चे आक्षेप फॉर्म असल्यामुळे 4247ची फुगवणी करतात, तुम्हाला 4 ते 5 दिवसातच रिझल्ट दिसतात. आणि इंडेकॉन कधी एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर गेली बा आमचं 4247 वापरा, कंपनीलाच खुद माहिती बा आपलं रिझल्ट चांगले मिळतात. ज्या कंपन्याचे रिझल्ट चांगले मिळतात त्या कंपन्या कधीच व्हॉट्सअप आणि फेसबुक ग्रुपला किंवा कुठे काही हे करीत नसतात. भाऊ, फसू नका. आपण आतापर्यंत भरपूर काही शेतकरी बांधव फसलो. आपला चॅनल शेतकऱ्याकरताच आपण हे केलं, आपण शेतकऱ्याची जनजागृती करीत आहे. तरी ज्या कंपन्याचे चांगले रिझल्ट मिळतील आपण ते इकडून पुढे आपण बऱ्याच शेतकऱ्याला सांगू. धन्यवाद.
सगळे वारले.